ज्ञानदेव तुकाराम
पंढरीनाथ भगवान की जय. ईश्वर महाराज की जय.
तैसा ज्ञानाची दिठी, जो माते सेवी किरीटी, तो होय ब्रह्मत्वेच्या मुकुटी चुडारत्न. अचानक नाव घेतलं माझं. ठीक आहे, श्री गुरूंची कृपा आहे. ज्ञानेश्वरीमध्ये ही ओवी सांगितली की, आणि हे आपल्यापर्यंत आलेलं आहे बरं का, हे ज्ञान आपल्यापर्यंत आलेलं आहे. ज्या ज्ञानाने जर तुम्ही ते ज्ञान ठसवलं स्वतःमध्ये तर तुम्ही ब्रह्मत्वेच्या मुकुटावरचे चुडा रत्न होऊ शकता. काल आम्ही पंढरपूरला गेलो होतो आणि तिथे थोर संतांची एक वंशावळ आहे आणि त्या वंशावळीमध्ये सांगितलं गेलेलं आहे की तुमची सगळी तुमच्या पिढीनंतरची येणारी सगळी जी कुळामधली माणसं आहेत त्या सगळ्यांचं मी पालनपोषण करतो असं भगवंताने त्या संतांना वरदान दिलेलं आहे. आपलं पण तसंच आहे. सध्या आपलं जे सगळं काही चाललेलं आहे, सगळं जे आपण संसारामध्ये वावरतोय, जे जे काही करतोय ते सगळं आपण नाही करत आहे, ते सगळं भगवंत आपल्याकडून करून घेतोय. परमार्थात सुद्धा, परमार्थात तर आहेच आहे, पण समजा संसारामध्ये जरी म्हटलं तरी कोण बोलवितो हरिविण, देखवी ऐकवी एक नारायण. आणि हे कसं कळलं आपल्याला? आपल्याला ज्ञान मिळालं, ज्ञान सद्गुरूंकडून आपल्याला ज्ञान मिळालं. त्या ज्ञानाने काय झालं तर आपल्याला कळलं की जिथं आपण बसलोय, ज्यांच्याशी आपण संवाद करतोय, ज्यांच्याशी आपली भांडणं होत आहेत, ते सगळं परमेश्वर आहे. परमेश्वर. अर्जुन भगवंताला विचारतोय की मी माझ्या माणसांना मारू कस काय? तर भगवंत म्हणतोय की ही माणसं नाही, हा मीच आहे. अग्नी काष्ठ खाय, ते काष्ठची अग्नी होय, तैसे मरते मारते पाही स्वरूप माझे.
काष्टच्या
तू माझं असं स्वरूप पहा की जिथे यच्च यावत जगत माझ्याशिवाय वेगळं नाही. सोनिया सुवर्णाचे पणी केले, ते सोनियाचे सुखी ओविले, तैसे म्या जगधर्वे सबाई अभ्यंतरी.
असा ईश्वर नटलेला आहे. आपल्याला एक भावी संकुचित ईश्वर पाहायला नाही शिकवला संतांनी. विठ्ठल जळी स्थळी भरला, रिता ठाव नाही उरला, तुम्ही दृष्टीने पाहिला विठ्ठलची विठ्ठल. असा विठ्ठल बघायला भाग्य लागतं आणि त्याच्यासाठी नरदेह मिळाला. ये साध्या आलिया ओळंगा शारंग धरू, नाहीतरी संसार जाईल रया. जर तुम्ही इथे आलाय आणि जर असा विठ्ठल तुम्हाला नसेल भेटत तर तुम्ही जन्माला आले आणि गेले, फक्त एवढंच झालं, त्याच्यामध्ये काहीच नाही झालं. चार पुरुषार्थ आहे, धर्म, अर्थ, काम आणि मोक्ष. जर तुम्ही हे तिन्ही साध्य केले, पहिले तीन, आणि जर तुम्हाला चौथा पुरुषार्थ जर भेटला नसेल, आणि चौथा पुरुषार्थ संत देतात बरं का, तो जर भेटला नसेल तर तुम्ही जन्माला येऊन काय केलं? काही नाही केलं, फक्त पृथ्वीवरती भार झाला, भार. पण आपल्या बाबतीत ती गोष्ट नाही. ह्या धर्ममंडपात आपल्यासारखे भाग्यवान दुसरे कोणी नाही हो. आपल्याला जिवंत मालिका मिळाली, जिवंत मालिका. बाकी ठिकाणी तसं नाही. आपल्याला संत शिकवतात सहज बोलणे, हितोपदेश करोनी सायास शिकवती.
हितोपदेश
शिकवतायत आपल्याला, सतत शिकवतायत. आपण देह नाही, आपण प्रत्यक्ष आत्मा आहोत, सच्चिदानंद स्वरूप आहे आपण. आपल्यापेक्षा जगामध्ये वेगळी वस्तूच नाही, मीच सगळीकडे सर्व व्याप्त नटलेलो आहे. असं स्वतःचं स्वरूप भगवंताने अर्जुनाला 11व्या अध्यायामध्ये दाखवलं की पाण्यावरती ज्या लाटा आहेत, लाटा, त्या लाटा म्हणजे हा संसार आहे आणि त्याचं मूळ अधिष्ठान आहे तो तू आहेस, तो मी आहे, आणि आपल्या दोघांमध्ये काहीच फरक नाही. यालाच भक्ती म्हणतात. होका तरंगू लहानू परी सिंधूसी नोहे भिनू, तैसा ईश्वरू मी आनु नोहेची का, ऐसे बा समरसे दृष्टी जै उल्हासे तै भक्ती पै ऐसे अनुभूतीची व्याख्या आहे ज्ञानेश्वरीमध्ये.
परी
अशी भक्ती आपल्याला संतांनी शिकवली. म्हणून पुण्य फळ दे बहुत दिवसा, भाग्य उदयाचा ठसा झालो आपल्याला नव्हतं माहिती. काहींना खूप, बऱ्याच जणांना काहींना खूप सायास करावे लागतात हो, खूप तपश्चर्या करावी लागते, खूप खूप नाना साधनांच्या केल्या खटपटा. निळोबाराय म्हणतात, परी त्या न पावती याच्या दारवंटा, जाणो जाता जाणीव घाली आडफाटा, योगाभ्यासे सिद्धी हो तुझी वाटा हो. पण निळोबाराय म्हणतात माझ्या बाबतीत काय घडलं, धन्य ही आनंदाची सापडली वेळ. कसं झालं मला नाही माहिती. मी खूप प्रयत्न केले, निळोबारायांचा पुरावा आहे, त्यांनी खूप प्रयत्न केले, मी नाही काही केलं. माझा स्वानुभव आहे, मला सहज मिळालं, सहज मिळालं आणि सहज मिळवलेलं जोपासायचं काम सुद्धा ते करून घेत आहेत. सतत सत्संग, सतत सत्संगामध्ये ठेवायचं काम संत करतात. आपण खूप भाग्याचे, शिपाबाबांची लेकरं आहेत आपण. म्हणतात सोन्याहून पिवळे आहेत आपण. बाबा म्हणायचे आपण सोन्याहून पिवळे, सोन्याहून पिवळे म्हणजे आपल्यापेक्षा जगात दुसरं तत्वच नाही, हा बोध आपल्याला मिळालाय, हा बोध मिळालाय. आणि विचारसागरामध्ये सांगतायत की बोध चाही, पाच चरणांचं, पाच दोह्यांचं मंगलाचरण आहे विचारसागरामध्ये. त्याचा शेवटचा दोहा सांगतोय, बोध चाही जाको सुकृती भजत राम निष्काम. सगळे जे जगामध्ये जी सगळ्या उपासना चाललेल्या आहेत, जे सुकृती म्हणजे चांगली कर्म करणारी माणसं आहेत, त्यांना जो बोध प्राप्त व्हावा म्हणून ते जी उपासना करतायत, बोध चाही जाको सुकृती भजत राम निष्काम, सो मेरो भय आत्मा काको करू प्रणाम. आपल्याला बाबांनी शिकवलं, तो मीच आहे ज्याची आपण उपासना करतोय, तो माझ्याशिवाय दुसरा तिसरा कोणी नाही, तो मीच आहे. आणि हे फक्त आपल्या अंगी ठसलं पाहिजे, शेवटपर्यंत आपल्याला असं वाटलं पाहिजे. मध्ये हिंदोळे येतात ना, जशी विकारांचे हिंदोळे येतात, पण त्याला बाद करण्यासाठी सत्संगच पाहिजे. सत्संग, संत संग देई, संत संग देई, अनेक प्रवाही घालू नको.
घालू नको.
बाकीचे जे प्रवाह आहेत ते आपल्याला सतत आपल्याला त्यांच्याकडे खेचायचा प्रयत्न करतायत. तर तुकोबाराय म्हणतात, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया.
काम क्रोध माया.
ते जे प्रवाह आहेत ना ते खुंटून गेले. तुकोबाराय म्हणतात, रडती रात्रंदिवस काम क्रोध माया, म्हणती हाय हाय यमधर्म. का का म्हणती हाय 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 यमधर्म? कारण माझ्यातला जो अहंकार होता, मी स्वतःला संकुचित समजत होतो, मी स्वतःला देह समजत होतो, तो श्रीगुरूंच्या कृपेमुळे तत्काळ त्याची राख झाली. शेवटचं चरण आहे त्याचं, त्या अभंगाचं, झाला प्रेत रूप शरीराचा भाव, त्याचं शेवटचं. आणि ही सगळ्यांची, आपल्या सगळ्यांची ही स्थिती झालेली आहे. तुका म्हणे रक्षा झाली आपोआप, उजळिता दीप गुरु कृपे.
झाली आप.
आपल्यातला जो अहंकार होता, स्वतःला 3.5 हाताच्या शरीरापुरता आपण मर्यादित समजत होतो, तो अहंकार त्याची राख झाली, सद्गुरूंनी त्याची राख केली. आणि जो विवेकाचा दीप जो विझला होता, ज्याच्यामुळे आपण या संसारामध्ये पडलो होतो, तो संतांनी दीप उजळवला. मी अविवेकाची काजळी भिडून विवेक दीप उजळी, ऐ योग्या पाही दिवाळी निरंतर. दिवाळी बाकीच्यांच्यासाठी 15-20 दिवसांपूर्वी झाली, संतांसाठी आणि संप्रदायासाठी दिवाळी ही नित्य आहे, नित्य. काय प्रमाणे आरतीमधलं विठोबाचे राज्य आम्हा नित्य दिवाळी, विष्णुदास नामा जीवे भावे ओवाळी. आपली ही दिवाळी आपण सगळे एकमेकांना भेटतोय, परमार्थाच्या चर्चा होतात, आपल्या दुसऱ्या तिसऱ्या कोणत्या चर्चा नाही होत. ही दिवाळी साधू संतांना अपेक्षित आहे. मावळवीत विश्वाभासू नवल उदया चंद्रांशू तया अद्वयाब्जी साधू बंधू. आता जो माझ्यामधला अविवेक होता तो संतांनी मालवून टाकला आणि ती दिवाळी आपण सगळे आज सुद्धा प्रत्येक क्षणाक्षणाला साजरी करत आहोत. आहे का नाही? का म्हणे आम्ही खातो आनंदाचे, आपण फराळ करतो का नाही? घ्या रे चर, घ्या रे, घ्या रे आत्मा, का म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू, घ्या रे. तुम्ही बाकीच्या गोष्टी एवढा अभ्यास नाही आपला, बाकीच्या गोष्टींमध्ये रमू नका. घ्या रे आत्मसुख, उघडा ज्ञानदृष्टी, या विन चावटी करू नका. बाकीच्या सगळ्या चावट्या आहेत, चावट्या. बाकीची कथा कीर्तन सगळे ते चाललेली आहेत, पण त्याने जे आपल्याला सुख मिळणार आहे, जे शाश्वत सुख आहे ते नाही मिळणार. जे शाश्वत सुख कुठे? सर्व सुखाचे आगर बाप रखुमा देवीवर. जोपर्यंत तो विठ्ठल असा व्यापक विठ्ठल आपल्या वाट्याला येत नाही, आपण त्याचा अनुभव घेत नाही, आपण तो होत नाही, तोपर्यंत आपल्याला ते शाश्वत सुख मिळणार नाही. आपलं भाग्य आहे, आपल्याला तो विठ्ठल संतांनी अनुभवाला आणून दिला, आपणच तो विठ्ठल झालो. आणि आता फक्त ते थोडं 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 करत फसवायचं काम चालू आहे. ते पण संत करून घेत आहेत, आपण नाही करत. आपण इथपर्यंत आलोय ना, विचार करा. मगाशी मी होतो त्याच पॉइंटला की आपण सहज आपल्याला आणले गेले, आपण नाही आलो इथपर्यंत. आपण किती जण शोधत शोधत आले की मला हा मार्ग भेटला पाहिजे, मला हा मार्ग भेटला पाहिजे, मला विठोबाचा साक्षात्कार झाला पाहिजे. किती जणांना वाटत होतं? मला तर नव्हतं वाटत. आणि मी अनुभवलेल्या बऱ्याचशा लोकांना नव्हतं वाटत की त्यांना हा मार्ग भेटला पाहिजे, पण अनपेक्षित लाभ झालाय आपल्या वाट्याला. संत आले, अनपेक्षित लाभ झालाय. झालो सन्मुख तो कैसा, संत चरण पावलो. तुकोबारायांचं सुद्धा हेच झालं. मी सन्मुख झालो, मला सुद्धा नाही माहिती मी कसं काय झालो. संत चरण पावलो, त्याचा परिणाम काय झाला? आज फुटले माझे कोडे, बहुत जन्मांचे साकडे. खूप जन्मांपासून मला जे पडलेलं कोडं होतं जन्म आणि मृत्यूचं, ते कोडं सहज सुटलं गेलं. आज फुटले माझे कोडे, बहुत जन्मांचे साकडे. आणि परिणाम दाटले पुढे परब्रह्म सावळे. आता मला माणसं नाही दिसत, का म्हणे सांगू किती ह्या तव भगवंताच्या मूर्ती. देवची बरे देवची बरे, का म्हणे करू किती. आता मला माणसं नाही दिसत, आता मला प्राणी नाही दिसत, आता मला निर्जीव वस्तू नाही दिसत, तर काय दिसतं? ब्रह्म दिसे उघडे. जगामध्ये ब्रह्म दिसे उघडे. मुक्ताबाई म्हणतायत चांगदेवांना की सगळीकडे ब्रह्म ओतप्रोत भरलेलं आहे, पण तशी आपल्याला दृष्टी दिली पाहिजे, दृष्टी झाली पाहिजे. आणि ती कशी होईल? संतांच्या संगतीमध्ये.
बैसता संत.
संत दर्शनी हा लाभ, पद्मनाभ जोडला. आपल्याला जास्त काही सांगायची गरज नाही, कारण सगळीच राजहंसांची पिल्ल आहेत. फक्त एवढंच आहे की शेवटपर्यंत आपण त्या अहंकाराच्या तावडीत नाही सुटलं पाहिजे, तावडीत नाही सापडलं पाहिजे. अहंकाराचा वारा न लागो लागिसा, आचिया विष्णुदासा न्यावे कासी. नामा म्हणे तया असावे कल्याण, जया मुखी ध्यान पांडुरंग. म्हणून सेवेसाठी घेतलेली उडी, तैसा ज्ञानाची दिठी. आपण ह्या उंचीवर आहे बरं का. तैसा ज्ञानाची दिठी, जो माते सेवी किरीटी. आता तुम्ही जे ऐकताय आणि माझ्या समोर जे बसलेले ते सगळं काय भगवंत आहे. आपण सगळं भगवंताचं सेवन करतोय. देव खाते देव पिते, देवावरी मी निजते. जनाबाईंचा जो हा स्वानुभव आहे तोच आपल्या सगळ्यांचा स्वानुभव आहे. तोच संतांनी आपल्याला अनुभवाला आणून दिलेला आहे. तैसा ज्ञानाची दिठी, जो माते सेवी किरीटी, तो होय ब्रह्मत्वेच्या मुकुटी. चुडा रत्न, आपण भगवंताच्या मुकुटावरती असणारा रत्न जो सगळ्यात मौल्यवान आहे तो रत्न म्हणजे आपण सगळे झालो, संतांच्या कृपेने झालेलो. झालेली सेवा हृदयस्थ सद्गुरू सच्चिदानंद श्रीपाद रामदास अधिष्ठान परमात्मा ज्ञानेश्वरी तसेच तुम्हा सर्व संत सज्जनांच्या चरणी अर्पण करून सेवेला पूर्णविराम.